म्हणजे डायबिटीज, शुगर, बी पी म्हणा किंवा त्याच्यापासून आपल्याला लकवा जाणे, गुडघे दुखणे, कमी वयात मुलांना चष्मे लागणे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
एखादा चार पाच वर्षाचा मुलगा आहे, त्याला चष्मा लाग चष्मा लागतो, कारण कारण काय नसते, कारण हे त्याला तुझे जीवनसत्व पाहिजे त्याच्यात ते डोळ्यांना म्हणा मिळ न मिळाल्यामुळे तो चष्मा लागतो.
बरोबर. भेटत नाही.
त्याच्यानंतर चार पाच वर्षाच्या मुलाचे सफेद केस होणे पूर्णपणे.
हो, हो. हां, हे प्रकार आता वाढायला लागले.
हे हा हे जे कारण आहे हे रिफाईंड तेलामुळं त्याचे ते दुष्परिणाम आहेत. आणि
आणि एक त्या लाकडी अ, घाण्याचं कसं असतं?
लाकडी घाण्याचं जे तेल आहे ते आपण बनवताना ना त्याला जी लाकडी घाण्याची मशीन आहे त्याची कॅपॅसिटी वीस किलोची आहे.
अच्छा.
आपण त्याच्यात सोळा किलोचं मटेरियल टाकतो.
हं.
शेंगदाणा असू द्या, करडई, सूर्यफूल जे असेल ते आपण मटेरियल त्याच्यामध्ये टाकतो. त्याला अडीच तास लागतात.
बरोबर.
हां, त्याच्यामध्ये लो टेम्परेचरमध्ये तेल तयार होतं. म्हणजे त्याला आहे ना आपण एका मिनटाला ते सात फेरे नऊ फेरे होतात फक्त.
अच्छा, एका मिनिटाला.
हां, मिनटाला तर म्हणजे मॅक्झिमम अकरा फेरे, मिनिमम पाच ते अकराच्या दरम्यान आपण त्याला हे असते स्पीड कंट्रोल, म्हणजे कमीत कमी पाच फेरे आणि जास्तीत जास्त अकरा फेरे एका मिनटाला होतात.
हं.
त्याच्यामुळे त्याच्यातून जे तेल तयार होतं ते वूड प्रेस म्हणजे थंड अवस्थेत तेल तयार होतं.
अच्छा.
हां, आणि त्याच्यामध्ये जे जीवनसत्व आपल्या शरीराला पाहिजे ते टेम्प कमी टेम्परेचरमध्ये तयार झाल्यामुळे ते जीवनसत्व ते त्याच्यात शिल्लक असतात आणि ते असल्यामुळं ते आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतं लाकडी घाण्याचं तेल.
अच्छा.
आणि हा विचार करून मी लाकडी घाण्याचं तेलाचं आपण लाकडी घाणा चालू केला.
हं. अच्छा, म्हणजे याची अ, संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली?
मी सर आत्ता याच्या अगोदर आहे ना, जो लाकडी घाणा चालू करायच्या पूर्वी मी आत लाकडी घाण्याचं तेल जेवणामध्ये वापरत होतो.
हं, हं. अरे वाह! चांगलं आहे.
हां, पहिल्यापासून म्हणजे मी ते लाकडी घाण्याचं तेल जेवणात वापरतो.
हं, हं.
माझ्याकडे जरी नव्हता तरी ओझरला लाकडी घाणा आहे.
अच्छा, हां, हां.
हां, तर ओझरला मी जायचो आवर्जून, महिन्यातून एकदा पाच दहा लिटर घेऊन यायचो.
हो.
ते एक महिना दीड महिना वापरायचो.
अच्छा. हं.
कधी पुण्याला काही कामानिमित्त गेलो होतो, चिंचवडला वगैरे लाकडी घाणा आहे, तिथं जाऊन मी पाच दहा लिटर घेऊन यायचो. मी ते तेल वापरायचो. नंतर मी विचार केला आपल्या इथं कुठं नाही आहे आणि आपण इकडं जायचो, पुण्यात दिवस जातो, किंवा इकडं जाण्यापेक्षा आपण स्वतः चालू करू, आपल्याला पण होईल आणि आपल्याबरोबर आपल्या
हं, हं, हं.
इतरांना.
इतरांना.
परिसरातील काही म्हणजे ज्यांना आवश्यक आवश्यक सगळ्यांसाठीच आहे, पण ज्यांना घ्यायचे ते आपल्याकडे येऊन घेऊ शकतात.
बरोबर.
हं.
त्या हिशोबाने आपण ते सुरुवात केली.
साधारण अ
अ, एका बॉटलची प्राईस किती असते?
शेंगदाण्याचं जर एक लिटरचं बघितलं आपण तर शेंगदाण्याचं तेलाची जी प्राईज आहे ती तीनशे रुपये याला एक बॉटल एक लिटरची.
हं.
आणि जर पाच लिटर कुणी घेतलं तर आपण त्यांना डिस्काउंट देतो आणि दोनशे नव्वद प्रमाणे पाच लिटरला आपण चौदाशे पन्नास रुपये घेतो.
हं. हं.
आणि मंचरपासून दहा किलोमीटरच्या रेंजमध्ये नारायणगावपर्यंत, इकडं घोडेगाव म्हणा डिंब्यापर्यंत, इकडं जवळपास थोरांदळे, निरगुडसर, अवसरी, जवळ पेठ या परिसरामध्ये, मंचरच्या परिसरामध्ये, मंचरमध्ये घरपोच सेवा आहे आपली दहा किलोमीटरच्या अंतरावर.
हं.
अच्छा.
हां, त्याची आपण चार्ज वगैरे नाही घेत, ती फ्रीमध्ये आपली, फ्रीमध्ये ती एक आपली फ्रीमध्ये सेवा एक आपली आपली हा परवडते, जातील थोडेफार पेट्रोलला थोडे पैसे जातात, पण एक आपली सेवा म्हणून किंवा एक आपण काहीतरी चांगलं करतोय आणि ते चांगलं सगळ्यांना गरजेचंच आहे.
अच्छा, फ्रीमध्ये देत आहे. परवडतं कसं मग? अच्छा. अच्छा. <chuckles>
ते आता आपण लोकांपर्यंत गेलो, त्यांना ते दिलं, त्यांना ते आवडलं तर ते आपल्याकडे येणार आहेत. आपण त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आपण जर म्हटलो चला येतील लोक, येतील, कोण आपल्याकडे नाही, आपण त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ती माहिती, याचे फायदे, हे हे चांगलं कशामुळे आणि त्या त्या त्याच्यात फरक काय आहे, याच्यापासून तुम्हाला काय फायदे होणार आहेत, तुम्ही आजार तुमचे आजारांपासून तुम्ही कसे दूर राहणार आहेत लाकडी घाण्याचं तेल खाल्लं.
हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा एखादा समजा एखादा जर पेशंट असेल, त्यांनी जर रिपोर्ट त्याचे मेडिकलचे रिपोर्ट समजा त्यांनी काढले आणि त्याचं जे डायबिटीज, बी पी वगैरे जे रिपोर्ट आहेत आणि त्यांनी जर दोन महिने लाकडी घाण्याचं तेल वापरले आणि नंतर रिपोर्ट काढले तर त्याच्या रिपोर्टमध्ये फरक येतो लगेच.
हो.
त्याच्या रिपोर्ट बऱ्यापैकी नॉर्मल किंवा कंट्रोलमध्ये आलेला असतात.
कव्हर झालेलं असतं.
हा त्याचा फायदा आहे लाकडी घाण्याच्या तेलाचा.
बरोबर आहे. साधारण अ, तुम्ही आता हा जो प्रकल्प उभा केला आहे ह्याच्यामध्ये अ, म्हणजे अ, कामगार वगैरे आहेत का?
त्याच्यामध्ये कामगार वगैरे नाही आहे सर, त्याच्यामध्ये घरातलीच आमची माणसं आहेत, आई आहेत, त्याच्यानंतर भाऊ वगैरे आहेत,
हं. अच्छा. हं, हं.
हं.
मी आहे. जसं म्हणजे घरात जसे सगळे म्हणजे मदत करणार आहेत जेव्हा
हो.
दिवस दिवसभरामध्ये अ, हे रुटीन डेली चालू राहतं का तुमचं?
गरज हा मटेरियल जसं अवेलेबल असेल तसं आम्ही चालू करतो, चालू ठेवतो.
अच्छा.
जेव्हा मटेरियल नसेल तेव्हा मग बाकी साफसफाई वगैरे करून घेतो त्यावेळी.
हं, हं. आता तुमच्याकडं ह्याचं पण मशीन आहे ना, शेंगदाण्याचं पण?
तुम्हाला
हा, शेंगा फोडायचं मशीन आहे. त्याच्या त्याच्यामध्ये शेंग शेंगा ज्या आहेत टरफाला टाकल्यानंतर साधारणपणे एक पंधरा मिनिटाला दोन ते तीन तीन पोत म्हणजे तीन चार पिशव्या त्याचं शेंगदाणे ते तयार करतो त्याच्यापासून.
त्याची प्रक्रिया कशी असते काय? हं. अरे म्हणजे त्यातून.
हां हां टरफल एक साईडला, शेंगदाणे एक साईडला असं.
हं.
अ, तुम्हाला म्हणजे वार्षिक अ, उत्पन्न किती म्हणजे अ, पडतं?
आत्ता आता आपलं हे आहे ना उद्योगधंदा जो आहे तो नवीन आहे.
हं. हो.
त्याच्यामधून पण आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग त्यांच्याकडून P M F M E त्याच्या त्यांच्याकडनं आपण थोडं त्यांचं सहकार्य घेऊन आपण आहे ना त्यांच्यामार्फत जी ह्या योजनेचा एक आधार घेऊन त्याच्यापासून आपण त्यांनी बँकेत आपल्याला सबसिडी वगैरे किंवा त्यांनी आपल्याला ते सगळी प्रोसेस वगैरे करून दिलेली आहे.
हां. हां. हं.
त्यांच्या माध्यमातून मग आपण हे चालू केलेले आहे.
अ, सबसिडी किती पडली होती?
सबसिडी चार लाख चौतीस हजार रुपये.
अच्छा.
ते आपल्याला हप्ते आपले क्लिअर झाल्यानंतर ते तीन वर आपल्या अकाउंटला जमा तीन वर्षानंतर ते आपल्याला ते मिळणार आहे.
अच्छा. साधारण अ, नव उद्योजकांना आपण काय सल्ला द्याल? म्हणजे आता तुमच्यासारखे जर उभं जर राहायचं जर असेल तरुणांनी, इतरांनी, तर काय त्यांना काय सांगाल तुम्ही?
हं, हं. नव उद्योजकांना मी हाच सल्ला देईन की आता समजा मी एम एस सी बीमध्ये कामाला आहे.
बरोबर.
एम एस सी बीत कामाला असून मी आता मला असं म्हणजे कशाची वा मी जर एक दृष्टीनं विचार केला तर मला असं दुसऱ्या उद्योगधंद्याची काही गरज नाही. मला पोटापुरते पैसे भेटतात.
अच्छा, हां. भेटतात ते बरोबर आहे. हां.
पस्तीस चाळीस हजार रुपये पगार आहे, पोट माझं घर वगैरे चालू शकतं.
हं, हं. अच्छा.
मी जर असा विचार केला काय गरज नाही आपल्याला, पस्तीस चाळीस हजार रुपये पगार आहे, घरी बसून खायचा, आराम करायचा, सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
पण मी का हा विचार का केला तर आपल्यामुळं चार लोकांना चांगलं आरोग्य मिळणार आहे, आपल्यामुळं चार लोकांना चांगलं आरोग्य आणि चांगलं उत्कृष्ट दर्जाचं तेल मिळू शकतं आणि याच्यापासून प्रत्येकाच्या शरीराला फायदेशीर आहे आणि हे गरजेचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आजारांपासून जर लांब राहायचं असेल आणि आपल्याला निरोगी आयुष्य इथून पुढं जगायचं असेल, आजकाल जर तुम्ही बघितलं तर सगळीकडं भेसळ चालू आहे.
हं, हं.
सगळं जे आहे ते नुसतं पैसे पैशासाठी चालू आहे भेसळ, जो तो आपल्या फायद्यासाठी सगळं सगळीकडं चालू आहे.
बरोबर आहे. आरोग्याची काही चिंता नाही.
आरोग्याची चिंता कोणालाच नाही आणि या आरोग्याची आरोग्याची म्हणजे काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्या काळजीची काळजीची आत्ता गरज आहे, त्या दृष्टिकोनातून आपण हा उद्योगधंदा चालू केलेला आहे.
बरोबर आहे. परंतु आता हे जे तरुण उभे राहतात ते आता कसं आहे, शालेय शिक्षण झालं आहे, कॉलेजचं शिक्षण झालं आहे.
हां. हं,
आता याच्यानंतर जी पोरं बाहेर पडणार आहेत, तर यांना एक उभारी देण्यासाठी आपण काय सांगाल?
हं. तेच मी सांगेन मग का असं सांगेन मी का आता समजा मी कामाला असून सुद्धा मी उद्योगधंदा का चालू केला तर ते गरजेचं आहे.
हं, हं.
इथं नोकरीच्या आशेवर राहणं किंवा नोकरीमध्येच किंवा आपण हां एक उद्योगधंदा आपला स्वतःचा पाहिजे काहीतरी.
हां, साइड बाय साइड एक तुम्ही हे केलं. बरोबर आहे. बरोबर आहे. पोटापाण्यापुरता.
हां, प्रत्येकाने आपले ना आता नोकऱ्या तर पहिल्यासारख्या राहिल्या नाही, नोकऱ्यांचं प्रमाण कमी आणि बेरोजगार तरुण किंवा बेरोजगारीचं प्रमाण खूप प्रमाणात आहे.
राहिलं नाही. बरोबर. वाढलंय. बरोबर.
हां, खूप भयंकर आहे. त्याच्यामुळं काहीतरी आपला उद्योगधंदा असावा, काहीतरी असावं जेणेकरून आपलं घरच्यांचं नाही का, घरच्यांचा उदरनिर्वाह झाला पाहिजे, दोन रुपये आपल्याला मिळाले पाहिजे आणि ते उद्योगधंदा असा असावा का जेणेकरून त्याचं मनाला समाधान मिळालं पाहिजे आपण जे करतोय.
बरोबर आहे. पाठबळ वगैरे. बरोबर आहे. त्यातून समाधान भेटलं पाहिजे.
हां.
परंतु आता शून्यातून उभं राहायचं आहे. म्हणजे आता यातून आता तुम्ही शून्यातून उभं राहताय.
हं.
परंतु आता काही काहीच नसणार आहे. तर हे अच्छा.
सरकारच्या भरपूर योजना आहेत.
हां, हां.
हां, सरकारच्या आहेत ना भरपूर योजना आहेत, पण आपण तिथपर्यंत जात नाही, आपण त्या माहिती करून घेत नाही.
हं, हं, हं. बरोबर.
आपण जर त्या माहिती करून घेतल्या तर सरकारच्या अशा भरपूर योजना आहेत, सत्तर टक्के अनुदान आहे, पन्नास टक्के.
त्यापैकी एखादी अ, सांगा ना आम्हाला.
हां,
त्यापैकी एखादी.
त्यापैकी एखादी आता मी जर आमच्या गावाला जर बघितलं तर मी आता ज्या योजना ज्या म्हणजे स्वतः राबवल्या त्यांच्याविषयी सांगतो तुम्हाला.
हं, हं. हं, हं. बरोबर.
मी गावाला आहे ना आता शेततळं वगैरे बांधलेलं आहे, त्याचं काहीतरी साडेतीन लाखात तीन लाखात अनुदान घेतले.
बरं. अच्छा.
गावाला भावासाठी एक शेततळं बांधले.
बरं.
त्या शेततळ्यामध्ये तो आता त्याच्यात मच्छीपालन काय करतो, त्याच्यानंतर झाडं लावल्यात आंब्याची, एकशे वीस झाडं लावल्यात, केशर, हापूस, देवगड.
बरोबर. अरे वाह!
तर त्याला ठिबक वगैरे केलेले शासकीय योजनेतूनच झाडं लावली, शासकीय योजनेतून ठिबक केलं.
बरोबर.
मग ती झाडं पण जगलेली आहेत आपली, शंभर एक झाडं आहेत, ती पण मोठ्या तीन वर्षाची झाडं झाल्यात.
बरोबर. हं, हं.
म्हणजे करायचं हा उत्पन्नाचं साधन आहे.
उत्पन्नाचं एक साधन केलं.
आता तीन साडेतीन वर्ष झाडं आहेत, उद्या एक वर्षानंतर त्यांना उत्पादन चालू होणार आहे.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यानंतर शेततळे, त्याच्यामध्ये शेतीला बागायत होते. आता पाणी नसताना आपण त्याच्यातून काहीतरी बागायत भरपूर करू शकतो, कारण शेततळ एवढं मोठं आहे का जवळपास नव्वद फूट लांब नव्वद फूट रुंद, म्हणजे भरपूर मोठं शेततळ आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं त्याच्यातून पाणी शेतीला पण होतं आहे. पाण्याचं साधन नसताना पण वर्षभर बागायत शेती होईल एवढं पाणी अवेलेबल असतं शेततळ्यामध्ये.
बरोबर आहे. आता पुन्हा एकदा आपण अ, आपल्याच प्रक्रियेकडे येऊयात.
हं.
अ, जे आता आपण जे उत्पादन काढताय यातून, म्हणजे जे लाकडी घाण्याचं जे तेल काढताय, आता याची विक्री कशा पद्धतीने करताय आपण?
हं. हं. याची विक्री आपण आहे ना, याची विक्री आपण शक्यतो आहे ना, म्हणजे आपण जे तेल काढल्यानंतर टाकीमध्ये आहे ना दोन दिवस सेटल होऊन देतो.
हं. हं.
मग त्याच्यात काय होतं, त्याचा जो गाळ वगैरे ज्याचा जो घट्टपणा तो खाली बसतो आणि वरचे जे तेल सेटल होतं व्यवस्थित, ते आपण बॉटल एक लिटर, अर्धा लिटर, पाच लिटर, शंभर एम एल, दोनशे एम एल यामध्ये बॉटल आहेत, त्याच्यामध्ये भरून ठेवतो.
बरं. हां, हां. हं, हं. अच्छा. बरं.
आणि भरल्यानंतर आपण आहे ना मग म्हणजे ग्राहक इथे येऊन घेऊन जातात भरपूर.
अच्छा. हं, हं.
आणि काही असं हे पण आहे, समजा आता इथं भवारी सुपर शॉपी वगैरे आहे घोडेगावला, अशी काही सुपर शॉप आहे तिथं आपण देतो वीस वीस दहा दहा लिटर असे ते ठेवतात.
अच्छा. अच्छा, म्हणजे प्रोव्हाईड तुम्ही तिथं करताय.
हां, तिथं काय काय दुकानामध्ये देतो, म्हणजे अशी मोजकी मोजकी काय दुकान आहे जिथं आपण ते नेऊन त्यांच्याकडे देतो.
अच्छा.
ते म्हणतात द्या दहा वीस लिटर आमच्याकडे द्या, आम्ही महिन्यानंतर परत दहा वीस लिटर द्या असे देतो.
हं.
आणि बाकी ठिकाणी ज्यांना जे रिटायरमेंटवाले आहेत माणसं, ते मला आपण कार्ड वगैरे वाटलेले आहेत भरपूर ठिकाणी, जाहिरात केलेले आहेत, तर ते आपल्याला फोन करतात का बाबा आमचं न्यायला आणायला कोण नाही, तुम्ही घरपोच आणून देऊ शकता का?
हं. अच्छा, हां.
आपण ते घरपोच नेऊन देतो त्यांना फोन आल्यानंतर. या
अच्छा, अच्छा. ह्या नावाची एक अ, संकल्पना कशी सुचली तुम्हाला अमृतधारा म्हणून?
अमृतधारा म्हणजे ती एक संकल्पना अशी आहे का आपलं जे लाकडी घाण्यावरचं तेल आहे ते अमृताचं काम करणार आहे भविष्यामध्ये, अमृतासारखे ते, त्याच्यामुळं आणि त्याची जी गरज आहे आहारामध्ये, म्हणून आपण त्याचं तेलाचं नाव आहे ना लाकडी घाणं तेल अमृतधारा असं ठेवलं आहे.
हं, हं. बरोबर. अच्छा, हां, हां. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. अच्छा, अच्छा.
हां, कारण ते गरजेचं आहे, अमृतासारखंच काम करणार आहे ते.
बरोबर. धन्यवाद. आपण आमच्या आवाज वार्ताशी संवाद साधला त्याबद्दल आपले आभारी आहोत.
ओके, धन्यवाद.